ओम अंजनी सूताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत्तः प्रचोदयात. नमस्कार मंडळी, Aika Ho Aika मराठी पॉडकास्टमध्ये मी केतकी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. Aika Ho Aika मराठी पॉडकास्टच्या सर्व दर्शकांना व श्रोत्यांना श्री हनुमान जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या ह्या भागात आपण श्री हनुमान जयंती ह्या सणाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. चैत्र शुद्ध पौर्णिमेच्या मंगलदिनी साजरा होणारा हनुमान जयंतीचा उत्सव म्हणजे भारतीय संस्कृतीतील शौर्य, भक्ती आणि निष्ठा या मूल्यांचा त्रिवेणी संगम आहे. हा दिवस पवनपुत्र हनुमानाच्या जन्माचा स्मरणोत्सव आहे, ज्यांनी आपल्या अद्भुत पराक्रमाने आणि निस्सीम स्वामिनिष्ठेने केवळ रामायणाच्या कथाविश्वातच नव्हे तर कोट्यावधी भारतीयांच्या हृदयात अढळ स्थान प्राप्त केले आहे. हनुमानाचा जन्म एका अद्भुत आणि दैवी योगाने झाला. अंजनी मातेच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन पवनदेवाने तिला पुत्र रूपात आशीर्वाद दिला, म्हणूनच ते पवनपुत्र म्हणून ओळखले जातात. बालपणी हनुमान अत्यंत खोडकर आणि बलवान होते. त्यांच्या बाललीला अद्भुत होत्या. एकदा त्यांनी उगवत्या सूर्याला फळ समजून गिळण्याचा प्रयत्न केला, तेव्हा इंद्रदेवाने आपल्या वज्राने त्यांच्या हनुवटीवर प्रहार केला, ज्यामुळे त्यांचे नाव हनुमान पडले. त्यांच्यातील उपजत शक्ती आणि धाडस बालपणीच दिसून आले. हनुमानाचे चरित्र म्हणजे पराक्रमाची आणि शौर्याची गाथा आहे. राम रावणाच्या युद्धात हनुमानाने आपल्या अतुलनीय शक्ती आणि बुद्धीचा परिचय दिला. लंकेत जाऊन सीतेचा शोध घेणे, रावणाची अशोक वाटिका उद्ध्वस्त करणे, संजीवनी वनस्पती आणण्यासाठी आकाशातून उड्डाण करणे हे त्यांचे पराक्रम आजही रोमांचित करतात. त्यांनी आपल्या प्रचंड बळाने आणि युक्तीने रावणाच्या शक्तिशाली सैन्याला धूळ चारली. त्यांचे शौर्य आणि धाडस केवळ युद्धभूमीवरच नव्हे तर प्रत्येक संकटाच्या वेळी दिसून आले. हनुमान केवळ शक्ती आणि पराक्रमाचे प्रतीक नाहीत, तर ते दयाळूपणा आणि भाबडेपणा यांचंही मूर्तिमंत उदाहरण आहेत. रामाच्या चरणी त्यांची अनन्य भक्ती होती. ते रामाचे निष्ठावान सेवक आणि मित्र होते. त्यांच्या हृदयामध्ये रामाबद्दल निस्सीम प्रेम आणि आदर होता. त्यांनी कोणतीही अपेक्षा न ठेवता केवळ आपल्या स्वामीच्या सेवेलाच आपले जीवन समर्पित केले. त्यांची नम्रता आणि स्वामीनिष्ठा आजही लोकांना प्रेरणा देत आहे. हनुमानाचे बुद्धिचातुर्यही त्यांच्या व्यक्तिमत्वाचा एक महत्त्वाचा पैलू आहे. त्यांनी अनेक कठीण प्रसंगांवर आपल्या बुद्धीच्या बळाने मात केली.
सीतेचा शोध घेताना त्यांनी दाखवलेले चातुर्य असो किंवा रावणाशी बोलताना त्यांनी वापरलेली युक्ती असो, त्यांच्या बुद्धिमत्तेची अनेक उदाहरणे रामायणात आढळतात. महाभारतातही हनुमानाची एक महत्त्वाची भूमिका दिसून येते. जेव्हा भीम आपल्या शक्तीचा गर्व करत होता तेव्हा हनुमानाने एका वृद्ध वानराचे रूप घेऊन त्याचे गर्वहरण केले. या घटनेतून हनुमानाची प्रचंड शक्ती आणि इतरांना योग्य वेळी मार्गदर्शन करण्याची क्षमता दिसून येते. हनुमान जयंती हा दिवस मोठ्या उत्साहाने आणि श्रद्धेने साजरा केला जातो. या दिवशी हनुमान मंदिरांमध्ये विशेष पूजा अर्चा केली जाते. भक्त उपवास करतात, हनुमान चालीसा आणि रामायण कथांचे वाचन करतात. अनेक ठिकाणी शोभायात्रा काढल्या जातात, ज्यात हनुमानाची भव्य मूर्ती सजवून मिरवणूक काढली जाते. हा दिवस केवळ धार्मिकदृष्ट्याच महत्त्वाचा नाही, तर त्याचे पारंपरिक आणि सांस्कृतिक महत्त्वही अनमोल आहे. हा उत्सव लोकांना एकत्र आणतो आणि त्यांच्यात भक्ती, त्याग आणि सेवेची भावना जागृत करतो. थोडक्यात, हनुमान हे केवळ पौराणिक पात्र नसून ते शक्ती, भक्ती, निष्ठा आणि सेवेच्या भावनेचे प्रतीक आहेत. त्यांचे जीवन आणि पराक्रम आपल्याला धैर्य, आत्मविश्वास आणि स्वामीनिष्ठेची प्रेरणा देतात. हनुमान जयंतीचा उत्सव आपल्याला त्यांच्या गुणांचे स्मरण करून आपल्या जीवनातही त्या मूल्यांना स्थान देण्याची शिकवण देतो. हा दिवस भारतीय संस्कृतीतील एक तेजस्वी आणि प्रेरणादायी व्यक्तिमत्वाचा गौरव करण्याचा दिवस आहे. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद. जय श्रीराम, जय हनुमान.